म्हणून मला सांगण्यात आलं की बाबा तुम्ही जरा आता मागं सरका, बोलू नका.
मागासारखं म्हणजे काय करा?
इथे बोलण्यास फक्त आमदारांना परवानगी आहे, माजी आमदारांना नाही. हे साफ चुकीचं आहे, कारण मागच्या वेळेला जे
तुम्ही स्वतः सभागृहात काम केलेलं आहे, आमदार म्हणून काम केलेलं आहे, तशी पद्धत होती का आधी?
हे तशी पद्धत अगोदर नव्हती, आजही नाही. पण एक प्रकारची ज्याला मगाशी आपण शब्द वापरला मुस्कटदाबी, मग बोलायचं मी नाही, करायचं त्यांनी नाही, जनतेने सहन करायचं. एक दिवशी नेपाळ झाला की त्यांनाही ठोकतील. ही गोष्ट आमच्यासाठी पण चांगली नाही आणि तुमच्यासाठी पण चांगली नाही. याच्यावरती स्थगन का नको की राज्य दिवाळखोरीत झाले, का अभ्यास करत नाही तुम्ही लोक? सभागृह जर राष्ट्रासाठी चालणारच नाही तर मग ते सभागृह ठेवून करायचं काय?
दिवाळी अधिवेशन सुरू आहे, आज दुसरा दिवस आहे. Harshwardhan Jadhav माझ्यासोबत आहेत, माजी आमदार. ते या ठिकाणी आले होते, काय मागण्या घेऊन आले होते, काय बोललेत हे जाणून घेऊयात. दादा, सत्ताकारांमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
काय मागण्या घेऊन आला होता तुम्ही, काय बोललात या ठिकाणी?
राज्य सरकारने राज्याच्या जमिनी ज्या भाडेतत्वावरती दिलेल्या आहेत त्याचं भाडं वसूल केलं पाहिजे अशी विनंती घेऊन मी आलो होतो. आणि याचा मूळ गाभा हे राज्य दिवाळखोरीत गेलंय हे सुद्धा सिद्ध करण्यासाठी मी आलो होतो. खरं तर सगळ्याच पत्रकारांना सामूहिकरित्या बोलायची माझी इच्छा होती, पण आपण बघितलं मगाशी की त्यांनी मला परमिशन दिली नाही की नाही तुम्ही बोलायचं, म्हणजे मुस्कटदाबी ज्याला म्हणतात ती मुस्कटदाबी त्यांनी केली. पण ही मुस्कटदाबी ही काही फक्त आज ते करू शकले म्हणून किंवा माझी झाली म्हणून ही योग्य आहे का? तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडे इथं आपण कागद बघू शकतो, हे महाराष्ट्र राज्य सरकारचं बजेट आहे. याच्यामध्ये आपल्या राज्य सरकारने उत्पन्न हे राज्य सरकारचं येणाऱ्या आत्ता चालू असलेले आपण ज्याला आपण म्हणू शकतो, हे आपण बघा इथे की 7,57,124 करोड रुपये हे 25-26 अंदाज आहे की एवढं उत्पन्न आपलं होईल. आणि या उत्पन्नातून खर्च आपण बघू शकतो की इथे कसा कसा आपण खर्च करणार आहोत, ज्याच्यामध्ये 23% पगारावरती वेतन, 10% पेन्शन, व्याज, मूळ कर्जाची परतफेड, त्याच्यानंतर इतर खर्च ज्याच्यामध्ये प्रशासकीय खर्च आहे, सबसिडी, असे हे साधारणतः मिळून 68% च्या वर पैसे आपले खर्च होणार आहेत. हे पुस्तकात नमूद आहे. आणि ही एकूण रक्कम जर आपण बघितली तर ही एकूण रक्कम जवळपास इथे आपल्याला दिलेली आहे. पुन्हा एकदा आपण बघितलं की किती उत्पन्न होणार आणि किती परत खर्च होणार, तर पुन्हा 7,57,575 कोटी खर्च होईल. अशा स्वरूपाचं हे विवरण आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे हा जो पगार, पेन्शन हा जो विषय आहे याच्यामध्येच ज्याला आपण अत्यावश्यक म्हणतो की ज्याच्याशिवाय आपण म्हणजे जमणारच नाहीये, हाच खर्च जवळपास 6,34,000 कोटी रुपये आहे.
आता जर 7,57,000 कोटी रुपये आले तर मग 6,34,000 कोटी रुपये आपण असे खर्च करून उर्वरित पैसा विकास कामांसाठी आपण देऊ शकतो. मात्र प्रत्यक्षात महाराष्ट्र राज्य सरकारच्या वित्त विभागाने एक पत्र मला दिलंय, ज्याच्यामध्ये स्पष्टपणाने इथे याचं ठळक कदाचित तुम्हाला दिसणार नाही, पण महिन्याला किती कमवतोय तिथे 34,000 कोटी रुपये आपण एप्रिल महिन्यात कमवलेत, परत साधारण 34,000 कोटी रुपये मे महिन्यामध्ये कमवलेले आहेत. विशेषतः ज्या वेळेला इथे आपण जीएसटी बघू शकतो, स्टेट जीएसटी हे 15,000 15,500 कोटी रुपये महिन्याला येत होतं. आता जीएसटीचा कट आहे, कट असल्यामुळे तिप्पट जीएसटी कमी होणार आहे, म्हणजे तिथे आपल्याला साधारणतः 7 ते 8 हजार कोटी रुपयाचा महिन्याला लॉस आहे, म्हणजे वर्षाला किमान 90,000 कोटीचा लॉस आहे. याचा सरळ सरळ इम्पॅक्ट जो आहे तो आपल्या उत्पन्नावर होणार आहे. आपलं उत्पन्न महिन्याचं 34,000 कोटी जर धरलं असतं तर आपल्याला 4,08,000 कोटी रुपये मिळाले असते. मात्र त्याच्यातनं आता ही घट 90,000 कोटीची जर धरली तर आपलं उत्पन्न 3,18,000 कोटीच्या वर जाणार नाहीये. दुसरीकडे मात्र आपल्याला पगार आणि हे इतर जे आपले अत्यावश्यक खर्च आहे याच्यासाठी 6,34,000 कोटी रुपये लागणार अशा पद्धतीचं पुस्तकामध्ये विवरण आहे.
हे कुणाला दाखवलं तुम्ही आता इथे?
हे जे सगळं आहे हे मी अर्थात राज्य सरकारला ऑलरेडी ईमेलवरती पाठवलेलं आहे आणि हे सगळं मी तिथे संबंधित पत्रकार कक्षामध्ये जाऊन पत्रकारांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांच्या माध्यमातून राज्य सरकारपर्यंत पोहोचण्याच्या संदर्भातली माझी एक भूमिका होती. पण तिथे गेल्याच्या नंतर कदाचित राज्य सरकारला सुगावा लागला असावा की हा आपली दिवाळखोरी जाहीर करतोय, म्हणून मला सांगण्यात आलं की बाबा तुम्ही जरा आता मागं सरका, बोलू नका, इथे बोलण्यास फक्त आमदारांना परवानगी आहे, माजी आमदारांना नाही.
माझ्यासारखं म्हणजे काय करा?
हे साफ चुकीचं आहे, कारण मागच्या वेळेला जे
तुम्ही स्वतः सभागृहात काम केलेलं आहे, आमदार म्हणून काम केलेलं आहे, तशी पद्धत होती का आधी?
हे तशी पद्धत अगोदर नव्हती, आजही नाही. पण एक प्रकारची ज्याला मगाशी आपण शब्द वापरला मुस्कटदाबी, की तुम्ही बोलायचं नाही, मग बोलायचं मी नाही, करायचं त्यांनी नाही, जनतेने सहन करायचं. एक दिवशी नेपाळ झाला की त्यांनाही ठोकतील. ही गोष्ट आमच्यासाठी पण चांगली नाही आणि तुमच्यासाठी पण चांगली नाही. कोणाही मार खावा ही काय चांगली गोष्ट असू शकते का?
विरोधी पक्षाच्या वतीनं देखील तुम्ही विरोधी पक्षाच्या लोकांना
आणि हेच विरोधी पक्षाच्या लोकांना मी तिथे सांगितलं की तुम्ही स्थगन प्रस्ताव आणायला हवा. दुसरा दिवस आहे आज, याच्यावरती स्थगन का नको? की राज्य दिवाळखोरीत झाले का अभ्यास करत नाही तुम्ही लोक? अभ्यास करायला पाहिजे, तुम्ही अभ्यास करून सभागृहात यायला पाहिजे. नुसते राजकीय.
गुत्तेदार खूप सभागृहामध्ये जे बघितलं ना तर अगोदर लोकांमध्ये मिसळणारे लोक असायचे वगैरे. अलीकडे एक आरोप होतो की बहुतेक गुत्तेदारच सभागृहात असतात निवडून गेलेले.
आता सभागृहात कोण असतं याच्यापेक्षा सभागृह कशासाठी चाललं पाहिजे याला महत्व आहे. सभागृह जर राष्ट्रासाठी चालणारच नाही तर मग ते सभागृह ठेवून करायचं काय?
आज आपण सिद्ध करतोय की 6,34,000 कोटी रुपये हा आपल्याला अत्यावश्यक खर्च असताना आपलं उत्पन्न 3,18,000 3,20,000 कोटी रुपये आहे. कर्ज आपल्याला मिळत नाही कारण उत्पन्न वाढ नसल्यामुळे कर्ज देणं शक्यच नाही, त्यामुळे कर्ज देखील यावेळेला मिळालं नाही. आज आमदारांना आमदार फंड सुद्धा हे राज्य सरकार नवीन आमदारांना 2023-24ला जे आमदार झाले 23 तारखेला, 23 नोव्हेंबरला, आज डिसेंबर चालू आहे, एकही रुपये आमदार फंडाच्या माध्यमातून राज्य सरकार आमदारांना देऊ शकले नाही. गोष्ट खरी आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
मी तर हे जागृतीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि माझं म्हणणं आहे की सरकारने स्वतःला आवरावं, जेणेकरून लोकही वाचतील आणि तेही वाचतील. कारण उद्या बुडाले तर सगळेच बुडणार. म्हणजे आता जी ही शानो शौकत दिसते सगळी, ही शानो शौकत फसवी आहे. उद्या ज्यावेळेला हे सगळं बुडेल त्यावेळेला नेपाळसारखी अवस्था जर झाली तर मग आमचे मुख्यमंत्री, आमचे मंत्री, आमचे पंतप्रधान ज्यांना आम्ही इतक्या आनंदाने निवडून दिलेलं आहे त्यांचे काय हाल होतील ते आम्हाला पावणार नाही.
विरोधी पक्षाचा नेता नसल्यामुळं सोपं झालंय का काम करणं?
विरोधी पक्ष नेता नसणं हे तर गंभीर बाब, म्हणजे ही लोकशाहीची हत्याच आहे. विरोधी पक्ष नेता नसणं म्हणजे काय? ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट ॲब्सोल्युटली असं इंग्रजी म्हणतो की power corrupt and absolute power corrupt absolutely. तुम्ही फक्त बॅटिंगलाच आणि बॉलिंगलाच कोण नाही असला प्रकार चाललाय. पण ठीक आहे, हरकत नाही. आणि त्याच्यात खरं म्हणजे मजा नाहीये, पानसटपण आहे. जोपर्यंत समोरून काही येत नाही तोपर्यंत खेळणार कसं? पण ते समोरून नाही यूज द्यायला तयार नाही. कदाचित ते एवढे कमजोर आहेत की ते म्हणतील शेमडा पोराने बॉल टाकला तर मी आउट होईन, त्याच्यापेक्षा न टाकलेला बरं, मी आपला बॅट घेऊन उभा राहतो आणि स्टाईलमध्ये तिकडे तिकडे माझी बॅट फिरवतो.
या अधिवेशनामध्ये लोकांच्या वेगवेगळे जे प्रश्न आहेत, आपण बघितलं की अतिवृष्टीमध्ये पण कसं नुकसान झालेलं आहे वगैरे.
अतिवृष्टीचे पैसे 25-26 आलेले नाहीत. जे अतिवृष्टीचे पैसे थोडे तुटके आलेत ते 24चे आलेले आहेत. 25-26च्या आर्थिक अतिवृष्टीचा एकही रुपया शेतकऱ्याला मिळालेला नाहीये आणि तो मिळू पण शकणार नाही. का? कारण की ही स्थिती आहे. या स्थितीचं काय करू? या पुस्तकाचं काय करू? हे माझ्या घरचं पुस्तक नाहीये, सरकारचं पुस्तक आहे.
आता काय करणार आहे पुस्तकाचं तुम्ही?
म्हणून मी त्यांना आता पुन्हा एकदा, आता आज माझी पुन्हा काही लोकांनी आता आज मला भेटले, भारतीय जनता पक्षाची काही मंडळी भेटली की ते म्हणतात की हर्षवर्धन काय आहे हे?
ओके,
मी म्हटलं मी तुम्हाला समजून सांगतो, मला तुम्हाला विरोध नाही करायचा, पण आपण किती खोल आहोत दलदलमध्ये फसलेले, एकदा तुम्ही समजून घ्या. म्हणून काही लोकांनी मला वेळ देण्याचं वचन दिलंय. बघूया, जर मला त्यांनी वेळ दिलेली आहे, जर खरोखर ती वेळ त्यांनी पाळली आणि आम्ही बसलो तर मी माझे प्रामाणिक प्रयत्न करून त्यांना समजून सांगणार आहे की साहेब असं नाही असं आहे, हे केल्याने असं असं होईल.
तुमची त्यांच्यासोबत बैठक होणार आहे कमिटी.
आता ह्याच्या पलीकडे ते त्याचं काय करतात हे मला माहीत नाही. ते त्यांनी चांगलं केलं तर सगळ्याचं चांगलं होईल, त्यांनी नाही केलं तर मी घरी जाईन, काय होईल, जे व्हायचं ते होईल, काय करणार काय मी त्याच्यामध्ये.
नक्कीच आपण बघितलं हे जे मुद्दे आहेत अत्यंत गंभीर आहेत. खरं तर हे कुठलाही आमदार त्या ठिकाणी मांडायला तयार नाही असंच म्हणावं लागेल.
आणि एवढंच, क्षमा करा मी इंटरप्ट, अजून एवढंच नाही तर भारत सरकारही दिवाळखोर आहे.
भारत सरकार सुद्धा जवळपास 77-78 हजार करोडनी मायनस आहे. अत्यावश्यक सेवा याच्यात सरकार मायनस आहे, त्यामुळे विकासाला एकही रुपये देऊ शकणार नाही. म्हणून ग्रामपंचायतीला केंद्र सरकारतून येणारा वित्त आयोग आलेला नाही. जसं राज्य सरकार आमदारांना एकही आमदार फंडाचा रुपया देऊ शकलं नाही, तशाच पद्धतीने ग्रामपंचायतीला येणारा वित्त आयोग 25-26 या वर्षी आलेला नाही. जलजीवन मिशनचे कंत्राटदार जीव देतात कारण त्यांना पेमेंट आलेलं नाही. अनेक स्कीम्स ज्या केंद्र सरकारच्या स्पॉन्सर्ड स्कीम्स आहेत, यात केंद्र सरकार काहीही देऊ शकलेलं नाहीये. हा गोंधळाचा आत्ताचा झालेला सुरुवात असल्याचं आपण त्याला म्हणू शकतो. केंद्र सरकार देखील दिवाळखोर झालेलं आहे आणि आपण सगळेच दिवाळखोरीत आहोत. याला एकच उत्तर आहे की शासनाच्या जमिनी भाड्याने देणे. जर यांनी हा निर्णय घेतला नाही तर आपण सगळे बुडणार आहोत.
नक्कीच आपण बघितलं, अत्यंत गंभीर मुद्दा आहे हा. खरं तर हा सभागृहामध्ये बोलणं गरजेचं आहे आणि सभागृहामध्ये आपण अपेक्षा व्यक्त करूयात की यांनी हा मुद्दा निदर्शनास आणून दिल्यानंतर त्या ठिकाणी चर्चा होईल आणि त्या संदर्भात काहीतरी तरतुदी होतील अशी अपेक्षा ठेवूयात. आपण सत्ताकारांसोबत सविस्तर बातचीत केली त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.